जालना शहरात तरुणावर गोळीबार, तीन गोळ्या फायर करत तरुणाला केले जखमी. तरुणाची प्रकृती चिंताजनक, खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी घटनास्थळी भेट दिली, प्रसारमाध्यमांना माहिती. अज्ञात हल्लेखोरांचा पोलीस घेत आहेत शोध. जालना शहरातील नूतन वसाहत परिसरातील कदीम पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका तरुणावर दबा धरून बसलेल्या व दुचाकीवर आलेल्या हल्लेखोरांनी अंधाधुंद फायरिंग करत जखमी केले. यामध्ये या तरुणाला तीन गोळ्या लागल्या असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी प्रसार माध्यमांना दिली असून सदर घटना ही आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास घडली असून शहरातील मध्यवस्तीत वर्दळीच्या ठिकाणी ही घटना घडली. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी संपूर्ण जालना शहरासह परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून या तरुणाला या हल्लेखोरांनी का मारले हीच चर्चा सध्या शहरात सुरू आहे. या अज्ञात हल्लेखोरांचा सध्या पोलीस शोध घेत असून जखमी तरुणाचे नाव चरण रायमलू असे असल्याचे पोलीस अधीक्षक यांनी सांगितले. त्यांची प्रकृती चिंताजनक असून त्याच्यावर एका खासगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत.
कदीम जालना पोलीस स्टेशन हद्दीत अंदाजे सव्वा आठ साडेआठच्या दरम्यान एका व्यक्तीवर फायरिंगची घटना घडलेली आहे. चरण रायमल्लू असा हा विक्टीमचं नाव आहे. त्याला एक खाजगी रुग्णालयामध्ये भरती केलेला आहे. त्याची परिस्थिती चिंताजनक आहे. अ, दोन ते तीन बुलेट इंजरी त्याला असू शकते. अ, आता सगळी पोलीसची मी स्वतः व्हिजिट केलेला आहे. डी वाय एस पी, तीन पी आय आणि इतर अधिकारी कर्मचारी या पूर्ण घटनेचा आता शोध घेत आहे.
सर, कशातून घडल्याची प्राथमिक माहिती आली?
कशातून हा घडला घटना?
आतापर्यंत काहीच सांगणं अं, म्हणजे योग्य राहणार नाही. घटना घडली आहे, अजून जोपर्यंत आरोपी आयडेंटिफाय होत नाही तोपर्यंत पुढच्या सांगता येणार नाही.
अ, साधारण किती आरोपी होते आणि कशा प्रकारची घटना घडली?
आता प्रायमा फेसी एका मोटर एका कुठली तरी मोटरसायकल किंवा स्कूटीवर आले, दोन ते तीन, दोन असेल, दोन किंवा तीन, ॲज ऑफ नाव सांगता येणार नाही जोपर्यंत आयडेंटिफाय होत नाही.
अ, हा जो अ, चरण आहे हा एकटा होता का आणखीन कोणी अ, युवक वगैरे होता?
अं, तो एकटा होता, ब- त्याच्या मोटरसायकलवर होता.
सर, काय कारण वगैरे काही कळलं?
ज- अजून आमचं डिटेक्ट नाही झालाय ना, आता लेटेस्ट एकच तास झालाय. आरोपी निष्पन्न झाल्यावर हे सगळं कळेल कोणी केला, काय केला.
आता त्याची प्रकृती चिंताजनक आहे.
सर, घटनेचा परिसर कुठला आहे काय?
सॉरी,
घटनेचा परिसर वगैरे कुठला आहे काय?
हा कदीम जालना पोलीस स्टेशन हद्दीतला आहे, घाटी रोड परिसर म्हणतो आपण.
प्रकृती चिंताजनक आहे त्याची.
परि प्रकृती चिंताजनक आहे आणि डॉक्टर सगळा त्यांचा करत आहे इलाज.